डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. मात्र या प्रदर्शनीमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला सुलतान नावाचा रेडा सर्वांचे लक्ष वेधून घेत असून त्याची किंमत एकावन्न लाख एवढी आहे. सुलतान मुऱ्हा जातीचा रेडा आहे. या रेड्याची किंमत ऐकून सर्व थक्क झाले. महाराष्ट्र शासन आयोजित महापशुधन एक्स्पो दोन हजार तेवीस मध्ये सुलतान याचा देशात द्वितीय क्रमांक तर महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक आला आहे. सुलतानचे मालक पोपट श्रीधर गिरवले यांनी त्यांची खूप काळजी घेतली आहे. दररोजचा सुलतानला आहार चारा पाच किलो शेंगदाणा पेंड, दहा लिटर दूध, अंडे, हिरवा चारा, ऊस, खास, मका आदी लागते. तर मुरा मादी दिवसाला सत्तावीस लिटर दूध देते. सुलतानचे वय पाच वर्ष तीन महिने आणि वजन अकराशे किलो आहे. या कृती प्रदर्शनात हा सुलतान रेड्याला पाहण्यासाठी गर्दी उसळली आहे.
मी पोपट श्रीधर गिरवले, मुक्काम पोस्ट देऊळगाव सिद्धी. मी देऊळगाव सिद्धी गिरवले डेअरी फार्ममधून आलेलो आहे. ह्या रेड्याची जात अ, मुरा आहे, नाव सुलतान आहे. याचं वजन अकराशे किलो आहे. द हां दररोजचं त्याला पाच किलो शेंगदाणा पेंड लागते, अ, पंचवीस अंडे लागतात, दहा लिटर दूध लागतं, म मका लागते, अ, घास, हे सर्व खाद्य लागतं. हां हा मी शिवाजी कृषी विद्यालय अमरावती येथे घेऊन प्रदर्शनासाठी आलेलो आहे. अमरा अमरावतीकरांचा खूप प्रस्थिती प्रतिसाद मिळाला आहे.
गिरवले डेअरी फार्म हा सुलतान नावाचा रेडा आमच्या अमरावतीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीप्रित्यर्थ जो दिनांक सत्तावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान जो पशु प्रदर्शनीचा जो आयोजन केलेला आहे, त्या प्रदर्शनीमध्ये गिरवले बंधूचा जो सुलतान नावाचा जो रेडा आलेला आहे, हा रेडा अतिशय शेतकरी बांधवासाठी उपयुक्त आहे, कारण याची प्रजनन क्षमता अतिशय उत्तम आहे. आपल्या विदर्भामध्ये हा ब्रीड यावं म्हणून हा प्रदर्शन घेण्यात आलेला आहे आणि गिरवले बंधू संस्थेचे मान ठेवून इथं आले तरी विदर्भातील संपूर्ण शेतकरी बांधवांना विनंती आहे की या जातीचं बीज आपल्याकडे यावं, या दृष्टीने हा सुलतान नावाचा जो रेडा आलेला आहे अतिशय चांगला देखणा आणि त्याची प्रजनन क्षमता एवढी उत्तम आहे, तरी संपूर्ण कास्तकारला याचं आनंद घ्यावं या दृष्टीने हा पशुप्रदर्शनीचा सोहळा शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा आणि महाविद्या शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीद्वारा आयोजित केलेला आहे. या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर चिखले साहेब यांचं मनापासून आभार आहे. यांच्याकडून या गिरवले बंधूचं आभार मानतो आणि या प्रदर्शनामध्ये येऊन गिरवले बंधूनं जो सुलतान नावाचा जो ब्रीज आमच्या विदर्भामध्ये आणलं त्याबद्दल गिरवले बंधूचं, त्यांचं सगळं डेअरी फार्मचं आमच्या महाविद्यालयातर्फे, आमच्या शिवाजी शिक्षण संस्थातर्फे, आमच्या महा संस्थेचे अध्यक्षातर्फे आणि महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर चिखले साहेबातर्फे आम्ही त्यांचा आभारी आहोत, अभिनंदन करतो.